नऊ ऑगस्टला रेल्वे रोको आंदोलन. आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसाठी संघटनांनी राष्ट्रीय महामार्ग रोखला, वाहनांची दहा किलोमीटरपर्यंत रांगा. सविस्तर वृत्त. महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल एडव्हायझरी काउन्सिलची बैठक घेणे कामी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे मागण्या मान्य होण्यासाठी गेल्या सव्वीस दिवसापासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. परंतु आंदोलनाची शासन स्तरावर दखल न घेतल्यामुळे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलकांनी आज रोजी नवापूर शहरातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा सुरत नागपूर महामार्ग रोखला व रास्ता रोको आंदोलन केले. या रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे जवळपास नऊ ते दहा किलोमीटर पर्यंत वाहनाच्या रांगा लागल्या होत्या. नऊ ऑगस्ट पर्यंत मागण्या मान्य झाल्या नाहीत तर नऊ ऑगस्ट आदिवासी दिवशी रेल्वे रोको आंदोलन करण्यात येईल असे आंदोलकांतर्फे सांगण्यात आले. जिल्हा परिषदेचे सदस्य भरत गावित यांच्या नेतृत्वाखाली हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी के टी गावित, हिरामण पाडवी तसेच आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रास्ता रोको आंदोलन सुमारे दोन तास करणाऱ्यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. नवापूर शहरातील जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांच्या कार्यालयापासून रास्ता रोको आंदोलनाला सुरुवात झाली. दुपारी बारा वाजता करण्यात आली. जिल्हा परिषद सदस्य भरत गावित व के टी गावित आदिवासी बांधवांनी घोषणाबाजी करत देवळफळी भागातील नॅशनल हायवे येथे रास्ता रोको आंदोलन केला. यामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस मागण्या आदिवासी समाजाच्या आजतागायत सुटल्या नसून आदिवासी समाज आजही वंचित आहे. या मागण्या आमच्या पूर्ण झाल्या नाहीत तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असे आंदोलनकर्त्यांकडून सांगण्यात आले. जिल्हा परिषद सदस्य भरत गावित व के टी गावित यांना व सर्व आंदोलकांना धरपकड करून पोलीस वाहनात बसविण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक जैनू गावित, अजय गावित, ॲडव्होकेट पमा सय्यद, हिरामन गावित, हिरामन पाडवी, विजय ठाकरे, अरुण गावित, अजय गावित, दिगंबर गावित, भालचंद्र गावित, दिलीप आरजू गावित, जितेंद्र मावची आदींना पोलिसांनी ताब्यात घेऊन ने नॅशनल हायवे सुरळीत केला. या संदर्भात जिल्हा परिषद सदस्य भरत गावित यांना प्रसारमाध्यमांना सर्व आंदोलनाविषयी माहिती दिली. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
पद्धतीने अठ्ठावीस जूनपासून आदिवासी समाजाच्या विविध मागण्यांसंदर्भात जवळजवळ एकवीस मागण्या आहेत आणि त्या मागण्या जोपर्यंत आमच्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन, आमचं धरणे आंदोलन चालूच राहणार आहे. आम्ही शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आदिवासी पद्धतीने तूरवाद्य वाजवून शासनाचं लक्ष वेधलं. त्याच्यानंतर आम्ही घंटानाद केला आणि त्यानंतर आज राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा हा रोखण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि या पद्धतीने सनदशीर मार्गाने आम्ही शासनाकडं वेळोवेळी मागणी करत आहोत की लवकरात लवकर जी ॲडवायझरी कमिटीची मिटिंग आहे ती मिटिंग लवकरात लवकर आदरणीय मुख्यमंत्री महोदय यांनी घेण्यात यावी आणि जेणेकरून त्या ठिकाणी आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या बैठकीमध्ये चर्चेला जातील आणि त्यांना त्या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय मिळेल यासाठी आमचं आंदोलन आहे. जर याही ठिकाणी शासनाने आमच्या गोष्टींकडे जर लक्ष नाही दिलं तर येणाऱ्या नऊ तारखेला नऊ ऑगस्टला विश्व आदिवासी दिनाच्या दिवशी रेल रोको करण्याचा आंदोलनाचा आमचा पवित्रा राहील, जेणेकरून शासन लवकरात लवकर ज्या आदिवासी समाजाच्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी मान्य कराव्या, हीच आमची शासनाला वेळोवेळी नम्र विनंती.
भाऊ, पण आपलं आंदोलन.